नमस्कार, मी काजल फुलसुंदर, Shivner Prime मध्ये आपलं स्वागत.
शिरूर लोकसभेचे आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे राजुरी गावभेट दौऱ्यासाठी आले असता पाऊस सुरू असतानाही भर पावसात राजुरीकरांनी मोठ्या संख्येने सभेसाठी गर्दी केली होती. यावेळी महिलांनी औक्षण केले. गावातून प्रचार रॅलीही काढण्यात आली. यावेळी माजी आमदार बाळासाहेब दांगट, माजी सभापती दीपक आवटे, अतुल बेनके, पांडुरंग पवार, अनघा घोडके, मनसेचे एकनाथ शिंदे यांसह आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी कोल्हे यांनी पवार साहेबांच्या काळात मोठा विकास झालेला आहे, राजुरी हे जुन्नरची बारामती आहे असे सांगत गावचे कौतुक केले. Bureau report, Shivner Prime, Rajuri.
भावी खासदार अमोलजी कोल्हे, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, बंधू आणि भगिनींनो, समोरचा उमेदवार म्हणतोय चौकार मारणार, चौकार कसला मारणार? अमोलजी कोल्हे यांची गुगली त्यांची दांडी उडून देणार. मी जास्त काय बोलणार नाही, परंतु अमोलजी आपल्या मातीतला माणूस आहे, आपला माणूस, आपल्या घरचा माणूस, आपण हक्काने केव्हा त्यांच्याकडे जाऊ शकतो. म्हणून आपण आपल्या सर्वांचं नैतिक कर्तव्य ठरतं की अमोलजी यांना जास्तीत जास्त मताधिक्य देणं. आता दीपक शेठ आवटे यांनी सांगितले की दोन हजार देतो, दोन हजार जण आपण तर जास्त देऊ नक्की, मला मला खात्री आहे. आमचा जुना सहकारी जास्त नक्कीच नक्कीच जास्त मतदान काढेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. म्हणून आपल्या तालुक्यातल्या माणसाला आपल्या तालुक्याने जास्तीत जास्त लीड देणं ही आपल्या तालुक्याची सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आणि मी म्हणतो अतुलजी, ही तुमची सेमी फायनल आहे, सेमी फायनल आज अशी जिंकली पाहिजे की नाही <laughs> जिंकणार याच्याबद्दल माझ्या माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. तेव्हा बांधवांना आणि भगिनींना येत्या एकोणतीस तारखेला अमोलजी कोल्हे यांच्या घराच्या पुढील चित्रावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने तितक्या विजय करा असं मी सांगतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सगळ्यांचे तरुण तडफदार असे उमेदवार सन्माननीय अमोलजी कोल्हे यांचा आज या ठिकाणी प्रचार दौरा संपन्न होत आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे उपाध्यक्ष अतुलजी बेनके आणि सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे माजी आमदार सन्माननीय बाळासाहेब दांगट, सतीश दादा शेरकर आणि सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर दीपक शेटने या ठिकाणी सांगितलंय की हे गाव तसं राष्ट्रवादीचं गाव. गेले अनेक वर्षापासून सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला नेहमीच या ठिकाणी आघाडी मिळतात. आणि राजुरी गावचं देखील एक वैशिष्ट्य आहे की ज्याच्या पाठीमागे उभं राहील, त्या ज्याच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहील तो उमेदवार निश्चित स्वरूपात विजय होता. अनेक वेळा पाहिलेला आहे.
त्या ठिकाणी मला वाटतंय गुलाबशेठ बेनकेंना देखील सातत्याने या गावाने आघाडी दिलेली आहे. काल परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून देखील सन्माननीय शरददादांच्या पाठीमागे हे गाव उभं राहिले, एक अपवाद आहे. सातत्याने गेली राष्ट्रवादीच्या पाठीमागे उभं राहणारं गाव पाठीमागच्या वेळेस जरी दीपक शेठ मनसेच्या पाठीमागे राहिला असेल, परंतु मनसेच आता आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून निश्चित स्वरूपात अमोलजी कोल्हे यांना आघाडी दिल्याशिवाय आम्ही मंडळी शांत राहणार नाही. मी काल परवा तालुक्यामध्ये फिरत असताना मीना खोऱ्यामध्ये गेलो होतो, तिकडे देखील अमोलजी कोल्हे यांचा बोल झाला. परत इकडे आणि बायसट पट्ट्यामध्ये सातत्याने फिरत असताना तिकडे देखील एकच नारा की आता जुन्नरचा छावा संसदेत हवा, अशा प्रकारची भूमिका तालुक्यामध्ये आहे. आणि मला तर वाटतं आता मनसे देखील आपल्या बरोबर आहे, काँग्रेसचे सत्यशील दादा देखील अतिशय मनापासून या ठिकाणी आपलं काम करत आहेत. मनसे आहे, राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस देखील आहे. आणि म्हणून येत्या लोकसभेमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आपल्याला सुमारे सत्तर हजार मतं देखील या ठिकाणी लाभणार अशा प्रकारची भूमिका सगळ्या तालुक्याने ठेवलेली आहे. आणि म्हणून सातत्याने गेली अनेक वर्ष, पंधरा वर्ष मला वाटतंय समोरचा मंडळ समोरचा खासदार आहे. आणि मला एक वाक्य दीपक शेठ आठवतंय की लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक त्या ठिकाणी होती आणि मनसेचा उमेदवार त्या ठिकाणी उभा केला होता आणि त्याचं देखील एक त्याचं त्या ठिकाणचं भाषण मला या ठिकाणी आठवतंय आणि थोड्याफार प्रमाणात मी त्याच्यात बदल करून आज या ठिकाणी सांगतोय की पंधरा वर्षापूर्वी एक ग्रस्त डोक्यावर पाठी घेऊन या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये शिरूर लोकसभामध्ये आला. त्या डोक्यावर पाठी पाठीमध्ये काय होतं, मेथीची भाजी होती, कोथिंबीरची भाजी होती आणि आणि दोडका होता, भोपळा होता, पण पाठीच्या खाली गाजर होत. आणि म्हणून सातत्याने गेली पंधरा वर्ष काम करत असताना तालुक्यातल्या आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी विचारायला सुरुवात केली की रेल्वेचं काय झालं, यांनी म्हणायचं घ्या गाजर. विमानतळाचं काय झालं, यांनी म्हणायचं घ्या गाजर. रोजगाराच्या प्रश्नाच्या संदर्भात काय झालं, यांनी म्हणायचं बघा गाजर. आणि पुणे नाशिक रेल्वेच्या पुणे नाशिक हायवेच्या संदर्भात काय झालं, यांनी म्हणायचं घ्या गाजर. आणि बैलगाडीच्या संदर्भात काय घ्यायचं तर म्हणायचं यांनी म्हणायचं गाजरं घ्या. आणि मग सातत्यानं कुठलाही प्रश्न विचारला तर यांचं एकच असायचं का घ्या गाजरं. आणि म्हणून आता यांनी आपल्याला पंधरा वर्ष गाजरं दाखवलेली आहे. आता आपली देखील जबाबदारी आपली देखील जबाबदारी अतिशय महत्वाची आहे. यांनी पंधरा वर्ष गाजरं दाखवली, आपण येथे एकोणीस तारखेला यांना गाजर दाखवल्याशिवाय शांत बसू नका. आणि यांनी मतं मागितली तर आपण म्हणायचं घ्या गाजर. अशा प्रकारचा एकच नारा या ठिकाणी ठरलेला आहे. आणि म्हणून तालुक्याचा मान आहे, तालुक्याचा स्वाभिमान आहे. तर जुन्नर तालुक्याचा स्वाभिमान सन्माननीय निवृत्ती शेठ सरकारांच्या माध्यमातून या तालुक्याला खासदारकीचं बहुमान असा बहुमूल्य असा मान मिळाला आणि तदनंतर अमोलजी कोल्हे आपल्या रूपानं या तालुक्याला खासदारकीचा मान मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला भविष्य काळामध्ये सुयश असं चिंतितो आणि तुम्ही तर खासदार निश्चित स्वरूपात होणार आहे. राजुरी देखील आपल्याला सुमारे अडीच हजार मताधिक्य या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो.
राजुरीच्या गावभेट दौऱ्यासाठी उपस्थित असणारे तालुक्याचं युवा नेतृत्व अतुल शेठ बेनके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, संजय शेठ काळे, दीपकराव आवटी, एकनाथजी शिंदे, माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, उज्ज्वलाताई शेवाळे असतील, अर्चनाताई भुजबळ असतील, आमचे अशोक राणा घोडके आहेत, पंचायत समिती सदस्य घोडकेताई आहेत आणि तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार साहेब आहेत, अशोक नाना घोलप आहेत, सगळीच मान्यवर मंडळी. खरं तर जेव्हा आदरणीय बेनके साहेबांनी राजुरी गावाला तालुक्याची बारामती म्हटलंय, त्यानंतर वेगळं राजुरीला काय सांगायची गरज आहे काय आहे का? मला आठवतं अतुल शेठ, आपण पहिल्यांदा आलो होतो तेव्हाच दीपकराव तुम्ही दर्ग्यावर घेऊन गेला होतात आणि दर्ग्यावर घेऊन गेल्यानंतर तुम्ही सांगितलं होतं की जो उमेदवार आधी दर्शनाला येतो त्याचा विजय निश्चित होतो. आणि प्रकाश दादा इथल्या दर्ग्यावर पहिल्यांदा आमचे दीपकराव घेऊन गेल्यानंतर दीपकरावांनी सांगितलं इथं तुम्ही पहिल्यांदा आलात, त्यामुळे विजयाची मुहूर्तमेढ ही राजुरीतून रोवली गेलेली आहे. त्यामुळे एकनाथजी, दीपकराव, तुम्ही जी आकडेवारी सांगताय, ते मताधिक्य सांगताय, या ताकदीनं प्रत्येक गाव, तालुक्याचं प्रत्येक गाव पाठीशी उभं राहावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. कारण माणसाचं घर एकजूट झालं तर माणूस उंबरा उलांडतो, गाव एकजूट झालं का माणूस शिव उलांडतो आणि तालुका एकजूट झाला तर माणूस आणखी मोठी झेप घेऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, येत्या एकोणतीस तारखेला घड्याळासमोरचंच बटन दाबून कुठल्याही भूलथापांना बळी न पडता, कुठलाही वेगळ्या प्रकारचा विचार न करता आदरणीय पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी एकच विचार करायचा, ज्या माणसानं आपल्याला एवढं काही दिलंय आज त्या माणसाला ताकद देण्याची वेळ आपली आहे. या माध्यमातून घड्याळासमोरचं बटन दाबा आणि पवार साहेबांनी एका शेतकऱ्याच्या पोराला एवढी मोठी संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.